दलित असल्यामुळे सोमनाथ सूर्यवंशीची हत्या, राहुल गांधींचा गंभीर आरोप. सूर्यवंशी आणि वाकोडे कुटुंबियांचं सांत्वन. मुख्यमंत्री विधिमंडळामध्ये खोटं बोलल्याची टीका. परभणी आणि बीड दोन्ही घटनांमध्ये मुख्यमंत्री खोटं बोलले, त्यांच्या विरोधामध्ये हक्कभंग प्रस्ताव आणणार, पटोलेंचा इशारा. तर राहुल गांधींची परभणी भेट राजकीय, फडणवीसांचा हल्लाबोल. बीडमध्ये पोलिसांचेच गुंडांसोबत लागेबांधे. संतोष देशमुखांच्या कुटुंबियांच्या भेटीच्या नंतर शिरसाट यांचा हल्लाबोल. उदय सामंत आणि मेघना बोर्डीकर यांनी सुद्धा घेतली देशमुख कुटुंबाची भेट. भुजबळांना केंद्रामध्ये मोठी संधी देण्याची अजित पवारांची इच्छा, देवेंद्र फडणवीसांची माहिती. भुजबळ भाजपमध्ये येणार नसल्याचंही केलं स्पष्टीकरण. छगन भुजबळांची नाराजी हा पक्षांतर्गत विषय, उपमुख्यमंत्री अजित पवारांचा एका वाक्यामध्ये खुलासा. भुजबळ फडणवीस भेट खटकल्याची चर्चा. दालनाच्या पाठोपाठ Mahayuti च्या मंत्र्यांना बंगल्यांचं सुद्धा वाटप. चंद्रशेखर बावनकुळेंना रामटेक, राधाकृष्ण विखेंना रॉयल स्टोन, पंकजा मुंडेंना पर्णकुटी, शंभूराज देसाईंना मेघदूत, तर गणेश नाईकांना पावनगड बंगला. पूजा खेडकरचा अटकपूर्व जामीन अर्ज दिल्ली उच्च न्यायालयाने फेटाळला. कोणत्याही क्षणी अटकेची शक्यता. पूजा खेडकरने फक्त यूपीएससीच नाही तर संपूर्ण समाजाची फसवणूक केल्याचे कोर्टाचे ताशेरे. पंतप्रधान आवास योजनेमधल्या जाचक अटी हटवणार, केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराजसिंह चौहान यांची घोषणा. मोबाईल आणि दुचाकी असणाऱ्यांना सुद्धा फायदा. महाराष्ट्रामध्ये 19,66,000 घरं देणार. पाचवी आणि आठवी मधल्या ढकलगाडीला लागणार ब्रेक. फेरपरीक्षेमध्ये नापास झाल्याच्या नंतर विद्यार्थ्यांना त्याच इयत्तेमध्ये बसावं लागणार. केंद्र सरकारचा मोठा निर्णय. एक राज्य एक गणवेशाच्या नंतर दीपक केसरकरांचा आणखी एक निर्णय फिरवला जाण्याची शक्यता. शालेय पुस्तकांना वह्यांची पानं जोडण्याच्या निर्णयाचा राज्य सरकारकडून होणार फेरविचार. प्रजासत्ताक दिनाला महाराष्ट्राचाही चित्ररथ असेल, पण परेडच्या ऐवजी प्रदर्शनामध्ये असेल. 4 वर्ष महाराष्ट्राला परेडमध्ये भाग घेण्याची संधी मिळाल्याचं स्पष्टीकरण. आणि चॅम्पियन्स ट्रॉफीचं वेळापत्रक जाहीर. 23 फेब्रुवारीला भारताचा पाकिस्तानशी सामना, तर 20 फेब्रुवारीला बांगलादेशसोबत सलामीची लढत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.